नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल नाथ टीव्हीमध्ये. मित्र हो, भारत सरकारने शेतकरी सन्मान निधी योजना ही सुरू केलेली आहे आणि या योजनेद्वारे प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जाणार आहेत. तर मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या योजनेमध्ये तुमचं नाव आलेलं आहे किंवा नाही ते कसं पाहायचं तेही आपल्या मोबाईलवरून. तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मित्र हो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रथमच आलेले असाल किंवा आणखीनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्हाला या व्हिडिओखाली एक लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसत असेल ते दाबायचं आहे आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीलाही दाबायचं आहे. त्यामुळे मी बनवलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. तर चला सुरू करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्र हो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल उघडायचं आहे. गुगल उघडल्यानंतर त्यावरती सर्च करा pmkisan.nic.in. Search केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसत असेल. या पेजवरती येथे वरतीच तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल LG directory, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, LG directory याच्याखाली दोन ऑप्शन तुम्हाला आलेले दिसत असतील. येथे तुम्हाला तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल हा पहिला ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचा आहे आणि तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर अर्बन असा ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर गेट डाटा त्याखाली ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. मी ग्रामीण भागात राहत आहे त्यामुळे येथे रुरल असा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती आपल्या भारतातील जे राज्य आहेत त्या राज्यांची नावे आलेले दिसत असतील. येथे तुम्हाला तुमचं जे राज्य आहे ते निवडायचं आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे. मी माझं राज्य निवडतो महाराष्ट्र आणि त्यावरती क्लिक करतो. मित्र हो, क्लिक केल्यानंतर महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत ते तुम्हाला तुमच्यासमोर आलेले दिसत असतील. येथे तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे. मी माझ्या जिल्ह्यात निवडून त्यावरती क्लिक केलेलं आहे. मित्र हो, त्यानंतर तुम्हाला तुम्ही जो जिल्हा निवडलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांची यादी आलेली दिसत असेल. येथे तुम्हाला तुमचा जो तालुका आहे तो निवडायचा आहे आणि त्यावरती क्लिक करायचा आहे. मी माझा तालुका निवडतो अंबाजोगाई आणि त्यावरती क्लिक करतो.
त्यानंतर मित्रांनो, अंबाजोगाई या तालुक्यात जे काही गावं आहेत ते तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती आलेले दिसत असतील. येथे तुम्हाला तुमचं जे गाव आहे ते निवडायचं आहे आणि त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या गावची जर यादी अपडेट झालेली असेल तर ती यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि तेथे तुम्ही पाहू शकता तुमचं नाव आलेलं आहे किंवा नाही. मित्र हो, काही गावांची यादी अपडेट झालेली नाही, ती यादी येत्या 8 दिवसाच्या आत अपडेट होईल. तर मित्र हो, यादीत जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला तुमच्या तलाट्याकडे जायचं आहे आणि त्याला सांगायचं आहे की माझं नाव या योजनेमध्ये आलेलं नाही, ते नाव तुम्ही ॲड करा म्हणून. मित्र हो, धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओखाली लाईक बटन दिसत असेल ते दाबायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.